माणगाव एकतानगर आदिवासीवाडी चारिझेन फाउंडेशनतर्फे शिवण क्लासेस सुरू. सामाजिक शैक्षणिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या माणगाव येथील चारिझेन फाउंडेशनतर्फे एकतानगर आदिवासीवाडी माणगाव येथे महिलांसाठी शिवण क्लासेस सुरू करण्यात आले आहेत. सदर क्लासचे उद्घाटन गुरुवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राजीपाचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ज्ञानदेव पवार, केंद्रप्रमुख शंकर शिंदे, फाउंडेशनचे अध्यक्ष निर्मलसिंग रंधावा यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. चारिझेन फाउंडेशन ही संस्था समाजात सामाजिक बांधिलकी राखून गेली अनेक वर्षांपासून काम करीत आहे. माणगाव एकतानगर आदिवासीवाडी या ठिकाणी फाउंडेशनमार्फत येथील महिलांकरिता शिलाई मशीनचे प्रशिक्षण सुरू केले आहे. या महिलांना रुपाली वाघमारे या शिलाई कामाचे प्रशिक्षण देणार असून त्यासाठी लागणाऱ्या मशिनरी फाउंडेशनने उपलब्ध करून दिल्या असून दोन महिन्यांचा हा कोर्स आहे. फाउंडेशनच्या या स्तुत्य उपक्रमाचे राजीपाचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ज्ञानदेव पवार, केंद्रप्रमुख शंकर शिंदे यांनी विशेष कौतुक करून फाउंडेशनला पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास फाउंडेशनचे सचिव सतीश काळे, व्यवस्थापकीय संचालक राकेश पडवळ, फाउंडेशनचे सभासद किशोर झेमसे, नंदिनी जाधव, विजयश्री कराड आदी मान्यवरांसह महिला उपस्थित होत्या.